एमडी विक्री करणाऱ्या एका तरुणास वडाळा रोड भागातून अटक केली. त्याच्याकडून 1 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अरबाज असलम कुरेशी असे त्याचे नाव आहे.
एमडी निर्मिती आणि विक्री प्रकरणात राज्यात केंद्रस्थानी आलेल्या नाशिक शहराला गुन्हेगारीच्या एका वळणावर नेऊन ठेवलंय. गरीब श्रीमंत असा भेदभाव नशा करणाऱ्यांमध्ये अजिबात नसतो. तरीही महागड्या किमतीत मिळणाऱ्या एमडीची नशा अनेकांना भावली आणि सद्य परिस्थितीत कित्येक तरुण एमडीच्या आहारी गेल्याचं स्पष्ट झालंय. मात्र अजूनही दिवसाढवळ्या एमडी विक्री सुरूच असून त्याची मुळं खोलवर रुजली आहेत. या पार्श्वभूमीवर अंमली पदार्थ विरोधी पथकानं सह्याद्री हॉस्पिटलजवळील राधे सोसायटीत राहणारा अरबाज असलम कुरेशी या तरुणाच्या मुसक्या आवळल्या. पखाल रोडवरील रॉयल कॉलनीतील एका उद्यानात तो एमडी विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती पथकास मिळाली. त्यानुसार सापळा रचून अरबाज असलम कुरेशी याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून 1 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.